नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बंदिस्त गोठा ज्याच्याकडे आहे ना मित्रांनो, त्यांना असं वाटतं की आता दूध व्यवसाय जर आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपल्याकडे मुक्त गोठा पाहिजे, जागा पाहिजे मित्रांनो, खूप मोठी जागा पाहिजे आणि मुक्त गोठा पाहिजे. मित्रांनो, मुक्त गोठ्याचं सुद्धा खूप तोटे आहेत मित्रांनो. फायदे तर आहेतच मित्रांनो, पण तोटंसुद्धा आहेत मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये मुक्त गोठा तुम्ही बघितला असेल ना मित्रांनो, खूप भारी वाटतं, एकदम मोकळ्या गाया फिरत असतात, स्वच्छता असते, एकदम भारी असतं मित्रांनो नियोजन. पण मित्रांनो, साधारणतः उन्हाळा संपल्यानंतर ज ज्या टायमिंगला पावसाळा लागतो ना मित्रांनो, त्याच टायमिंगला तुम्ही त्यानंतर त्याच गोट्यात जाऊन बघा मित्रांनो, त्या गोट्याची परिस्थिती काय झालेली असते. तुम्हाला दूध व्यवसाय हा करू वाटणार नाही मित्रांनो, इतकी भयानक परिस्थिती त्या गोठ्यामध्ये होती पावसाळ्यामध्ये मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, तुमच्याकडे जर बंदिस्त गोठा असेल ना मित्रांनो, तो गोठा स्वच्छ ठेवण्याचं काम करा मित्रांनो. तुम्हाला असं वाटतं की मुक्त गोठा पाहिजे, जागा मोठी पाहिजे, मला दूध व्यवसाय करायचा आहे आणि त्यासाठी मला जागा पाहिजे. मित्रांनो, दिसतं तसं नसतं मित्रांनो, कारण ज्याच्याकडं मुक्त गोठा आहेत ना मित्रांनो, त्याला परिस्थिती माहीत असते, खरी परिस्थिती माहीत असते की मुक्त गोठ्यामध्ये किती प्रॉब्लेम येतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल का नाही की मला दूध व्यवसाय जर वाढवायचा असेल भविष्यामध्ये तर माझ्याकडे जागा नाही आणि मी कसा वाढवू, तर मित्रांनो दूध व्यवसाय वाढवण्यासाठी जागा नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. तुमच्याकडे जेवढी जागा आहे ना मित्रांनो, तेवढ्या जागेत सुद्धा तुम्ही दूध व्यवसाय व्यवस्थितपणे नियोजन करून वाढवू शकता. बंदिस्त गोठ्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा दूध व्यवसाय आपण करू शकतो मित्रांनो. फक्त मुक्त गोठा पाहिजे हे जर तुम्ही जर डोक्यात जर ठेवलं तर तुम्ही दूध व्यवसायामध्ये कधीच सक्सेसफुल होणार नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मुक्त गोठ्यामध्ये येणारं प्रॉब्लेम हे त्यांना जाऊन विचारा की ज्याच्याकडं सध्याला मुक्त गोठं आहेत मित्रांनो. कारण पावसाळ्याचं तीन ते चार महिना मित्रांनो इतकं बेकारीचं असतात की त्या गायींना बसण्यासाठी व्यवस्थितपणे जागासुद्धा नसते त्या गोठ्यामधली. त्यासाठी मित्रांनो, जे आहे त्यात समाधान माना, जो गोठा आहे तो स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही पावसाळ्यामध्ये, जेणेकरून आपल्या गायी आजारी पडणार नाहीत, व्यवस्थितपणे दूध देतील, व्यवस्थितपणे हिटवर येतील, याचा तुम्ही विचार करा मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.